कॅलरीज D2 मॅक्समध्ये काय आहे? कॅल्शियम गरजेचं आहे, तर मग घ्या ना कॅल्शियम. आपण दूध पियत नाही, आपण बाकीचं काही खात नाही, तर कॅलरीज D2 max एक एक टॅबलेट घ्या सकाळ संध्याकाळ. लहान मुलांना अर्धी अर्धी टॅबलेट द्या, झालंय, बनतंय काम आपलं. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी पण जात आहे, B12, मग फोलिक ॲसिड, बायोटीन, हे जे छोटे छोटे मायक्रोग्राम क्वांटिटीमध्ये लागणारे जे पोषक तत्व आहे ते पण जात होते. ऑर्थोरिच कॅप्सूल आणि ऑर्थोरिच प्लस टॅबलेट आणि orthorich_oil हे तीन प्रोडक्ट असे आहे आपले. ऑर्थोरिच कॅप्सूलमध्ये काय आहे, ज्यांना कोणाला ऑर्थोरिच कॅप्सूल हे औषध आहे, हे सप्लिमेंट नाही. ज्यांना कोणाला असं वाटत असेल की आपल्याला सांधेदुखीचा त्रास आहे, चालायला त्रास होतोय, थोडा गुडघा दुखतोय, पाय दुखतोय, कुठेही काही त्रास होतोय, स्पेशली सांधेदुखी जिथे पण आहे, त्यांनी ऑर्थोरिच कॅप्सूल, याच्यामध्ये 13 जडीबुटी, 13 का 16 जडीबुटींचा संमिश्रण आहे, जे की संपूर्ण जेवढी तुमची हाडं आहे प्रत्येकाचं एक तर परिपूर्ती करते जे सप्लिमेंट जे काही घटक लागतात, दुसरं याच्यामधल्या जे जडीबुटी काम करतात या आपल्या सांध्यांमधले संवेदना होतात किंवा जिथे जिथे सूज आलेली असते, काही घर्षण झालेलं असतं हाडांहाडांचं, त्यांना कमी करायचं आणि तिथली सूज कमी करायचं हे काम करताय. दुसरं काय आहे आपल्याकडे? ऑर्थोरिच प्लस. आता ऑर्थोरिच प्लसमध्ये हे प्लस काय आहे? कारण प्लस वयामध्ये घ्यायचं आहे. प्लस याच्यासाठी याच्यामध्ये 4 असे तत्व आहे जे आपल्या शरीरात बनतात, आपल्या शरीरामध्ये हे उपस्थित असतात, पण जसं जसं आपलं वय वाढतं हे अवयव कमी होत जातात. जसं की आपल्या त्वचेखाली इलास्टिन आहे, कोलाजिन आहे, हे कमी कमी होत जातं. गुडघ्यांच्या म्हणजे जी कॅप असते, कार्टिलेज असतात, त्याच्यामधलं जे अवयव असतात ते कमी कमी होत जातात, कारण की वय वाढलं की घिसपीस होते, घर्षण होतं, तर ते कमी होत जातात. तर ते घटक सप्लिमेंट ते परिपूर्ण करण्यासाठी आपल्याकडे आहे ऑर्थोरिच प्लस टॅबलेट. तर आपले गुडघे चांगले ठेवायचे, हाडं चांगली ठेवायची आहे, मजबूत ठेवायची, स्ट्रॉंग ठेवायची आहे, तर ऑर्थोरिच प्लस टॅबलेट 40 वर्षानंतर, 50 वर्षानंतर हे कोणीही घेऊ शकतंय. आपले जे काही घटक कमी झालेले आहे शरीरातले त्याची परिपूर्ती करण्यासाठी ऑर्थोरिच प्लस टॅबलेट. मग काय आहे orthorich_oil? स्नायूंमध्ये, हाडांमध्ये जे काही संवेदना होतात किंवा क्रॅम्प आलेले असतात, जास्त असं दबाव आलेला असतो, जिथे खूप जास्त सूज आलेली असते, त्याच्यासाठी ऑर्थोरिच प्लस ऑइल मसाज करायचं आहे. आणि एकदम सुंदर अतिशय ऑइल हे आहे, खूप चांगला याचा एकदम फास्ट ॲक्शन फॉर्म्युला आपण ज्याला म्हणू, फास्ट ॲक्शन, एकदम लवकर आपल्याला आपल्या वेदनांपासून हे मुक्ती देते.